शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या दुपारच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिली महत्त्वाची बातमी, सातबारावर पेरा राहील कोरा तर शासकीय मदतही विसरा. जिल्ह्यामध्ये केवळ 31% शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणीची नोंदणी. बुलढाणा येथील सातबारावर पीक पेरा नोंदणीसाठी आता ई पीक पेरा नोंदणी राबविला जात आहे. तर खरीप हंगामातील पिकांची नोंदणी करण्यासाठी 1 ऑगस्टपासून प्रारंभ झाला असून आतापर्यंत जिल्ह्यातील केवळ 31% शेतकऱ्यांना गेल्या 24 दिवसामध्ये ई पीक पाहणी केलेली आहे. तर पीक पाहणी न केल्यास सातबारा पेरा आणि कोरा राहणार आहेत. तर शिवाय विविध शासकीय मदतीपासून देखील शेतकऱ्यांना वंचित राहावे लागणार आहे. कांद्याने शेतकरी यंदा मालामाल होणार, दर 5000 रुपयावर जाणार तर बाजार समितीत आवक निम्म्यावर. जिल्हा अहमदनगर येथील जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये कांद्याचे दर 4000 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले आहेत. समित्यामध्ये कांद्याची आवक ही सरासरीपेक्षा निम्म्याने घटली आहे. त्यामुळे पुढील काळातही दर चांगले राहतील अशी शक्यता आहे. तर श्रीरामपूर बाजार समितीमध्ये गुरुवारी कांद्याला 3900 रुपये तर 4100 रुपये बाजारभाव मिळाला. तर काही ठिकाणी 4300 ते 4500 रुपये तर विविध बाजार समितीमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. पीक विमा कंपनीची चालढकल सुरूच, तर 2023चे नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप आणि रब्बी हंगाम 2023चा पीक विमा नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांना मिळाली नाही. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा खरीप आणि रब्बी हंगाम 2023चा पीक विमा नुकसान भरपाई मिळालेला नाही. केंद्र व राज्य सरकारने 2028 कोटींचा प्रीमियम सबसिडी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अद्यापही दिलेला नाही. परिणामी नगर जिल्ह्यातील 12 लाख विमाधारक शेतकऱ्यांना 1162 कोटी पीक विमा नुकसान भरपाई मिळाली नसल्याचं चित्र आहे. तर या पार्श्वभूमीवर पुन्हा स्वतंत्र भारत पक्षाने टाळे ठोकण्याचा इशारा दिलेला आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळावी यासाठी गेल्या 4 महिन्यापासून स्थानिक शेतकरी संघटना पाठपुरावा करत आहेत. पीक विमा कंपनीने खरीप हंगामातील फक्त सोयाबीन आणि मका पिकांचं नुकसान दावे मान्य केले होते. त्यामुळे स्वतंत्र भारत पक्षाने खरीप हंगामामधील सर्व पिकांच्या नुकसान भरपाईसाठी समाविष्ट करून भरपाई देण्यात यावी यासाठी आता जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये टाळे ठोकण्याचा इशारा दिलेला आहे. कापूस सोयाबीन अनुदानासाठी आता सातबाराची अट, ई पीक पाहणी अट रद्द, तर शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती. मागील खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणी अट राज्य सरकारने रद्द केलेली आहे. आता सातबारावर नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांना 5000 रुपये अनुदान मिळेल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये केली. मात्र 3 दिवसानंतरही त्याबाबत लेखी आदेश जारी झालेला नसल्याने मदत वाटप नेमकी कोणाला होणार, कशी याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. तर सातबारावर 2 प्रकारे होते पिकांची नोंद. शेतकऱ्यांच्या सातबारावर 2 प्रकारे पिकांची नोंद होत असते. एकतर शेतकऱ्यांना स्वतः ई पीक पाहणी करून ही नोंद होते, तर दुसरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केली नाही अशा शेतकऱ्यांना सातबारावर तलाठी पिकांची नोंद करत असतात. तर आता तलाठी सर्वच शेतकऱ्यांना विचारून किंवा शेतामध्ये पाहणी करून नोंद करत नाहीत असे काही अधिकाऱ्यांना सांगितले. म्हणजे गेल्या हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन पीक घेतल्यानंतरही ई पीक पाहणी केली नसेल आणि तलाठ्यांनी पिकाची नोंद केली असेल तरच कदाचित नोंद वेगळ्या पिकांची राहू शकते. कांदा लागवड नसताना 2 लाख हेक्टरचा विमा भरला. 8 जिल्ह्यामध्ये बनावट पीक विमा भरण्यावर कारवाई, कृषी संचालकांचे आदेश. तर कांदा लागवड कमी आणि विमाचे क्षेत्र जास्त. सोलापूर येथील बनावट पीक विमाचे फळबागाचे लोन आता कांदा पिकातही पोहोचले असून सुरू असलेला खरीप हंगामामध्ये राज्यातील 8 जिल्ह्यामध्ये कांदा लागवड नसताना 1,87,834 हेक्टर क्षेत्राचा विमा भरल्याचं समोर आलेलं आहे. याची आता चौकशी करून बनावटगिरी करणाऱ्या कारवाई करण्याचे पत्र कृषी संचालकांना दिलेले आहे. ज्वारीची शासन खरेदी 10 कोटींचं पेमेंट केव्हा? आतापर्यंत 83,581 क्विंटल खरेदी झाली, तर मुदतवाढ नंतर 31 ऑगस्टपर्यंत डेडलाईन दिली. केवायसीचा पेरा लाडक्या बहिणींचा बँका सेतूमध्ये गर्दीच गर्दी. आधार लिंकिंगसाठी रांगा तर बँकेचा अन्न व्यवहार झाले विस्कळीत. 2012 शेतकऱ्यांनी सोडला 2000 रुपयांचा लाभ, तर PM किसान सन्मान प्रशासनाला दिले पत्र. बहिणीचे पैसे कापू नका, प्रशासनाने बँकांना दिले सूचना. पात्र बहिणीची संख्या 10 लाख तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 3 लाख अर्ज. अहमदनगर येथील राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असलेला लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मागील 25,000 शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी लाभ, तर सिन्नर ऑनलाईन माहिती भरण्याचं काम. सिन्नर तालुक्यातील राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्या संदर्भात सोयाबीन पिकांसाठी तालुक्यातील 25,434 शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पाहणी नोंदीला नेटवर्कचा अडथळा, तर नोंदीपासून शेतकरी वंचित. सर्व्हरमध्ये अडचणी, ऑफलाईन नोंदी करण्याचं शेतकऱ्यांना होतोय मागणी. विहिरीतही मदतीचं नोंद गरजेचं. पंढरपूर येथील ई पीक पाहणी नोंद करण्यास 1 ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे. मात्र मोबाईल ॲपच्या माध्यमातून पीक पाहणी नोंदविताना शेतकऱ्यांना अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी ई पीक पाहणी नोंदणी करताना नेटवर्कचा अडथळा येत असल्याने शेतकऱ्यांनी अडचण निर्माण झालेली आहे. तर मोबाईल नेटवर्क आले तर सर्व्हर चालत नाही, त्यामुळे भरलेली माहिती अपलोड होत नाही. एका नोंदणीसाठी 2 ते 3 दिवस प्रयत्न करूनही माहिती अपलोड होत नाही, त्यामुळे ई पीक पाहणी नोंदणीस प्रतिसाद मिळत नाही. परिणामी नोंदणी करण्याचं आव्हानच शेतकऱ्यांपुढे असल्याने ऑफलाईन नोंदणी करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला या मार्केटमध्ये कांद्याला 5,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाहायला मिळाला, तर सर्वसाधारण 4,250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यवधी अडकले यादी आणि केवायसीमध्ये 2 वर्षाची मदत निधी पडूनच लाखो शेतकरी वंचित.
त्रिदेव सरकारला घरी बसवण्याची वेळ येईल, निधी नसेल तर आमदाराचे एक महिन्याचं वेतन थांबवा, मक्का सोयाबीनच्या भावावरून राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. नगरला 5,08,000 शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदान मिळणार. गेल्या वर्षीचा खरीप हंगामातील 5,08,530 शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस अनुदानाचा लाभ मिळणार आहे. ठिबक तुषार संचांचे 16 कोटी रुपये अनुदान प्रलंबित. 2000 परभणीमधील जिल्ह्यातील 2023 आणि 24मध्ये पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतील सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत ठिबक व तुषार संच अनुदानासाठी अर्ज केलेल्यापैकी 902 लाभार्थी शेतकऱ्यांना 1,68,98,010 रुपये अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन अनुदान. जिल्ह्यातील तब्बल 3.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र ठरले आहेत. त्यांना आता 880 कोटी रुपये अनुदान मिळणार आहे. पीक कापणी प्रयोगा आधारित 63 कोटीवर विमा परतावा मंजूर झाले. खरीप हंगामातील पीक कापणी प्रयोगा आधारे परभणी जिल्ह्यातील 20 महसूल मंडलातील 89,734 शेतकऱ्यांना 63,91,64,106 रुपये पीक विमा परतावा मंजूर करण्यात आला आहे. कंगना राणावत यांचं शेतकऱ्यांबद्दल बेताल व्यक्त, तर अखिल भारतीय किसान सभेने केला तीव्र शब्दामध्ये निषेध. नगर जिल्ह्यातील कांद्याचा बोगस पीक विमा कडक कारवाईचं कृषी संचालकांचे आदेश. राजस्थान महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा, तर IMDकडून अलर्ट जारी, पिकांचं नुकसान होण्याचा धोका. बफर स्टॉक केलेला कांदा नाफेडने बाजारात आणू नये, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. लासलगाव तर गेल्या काही दिवसापासून लासलगाव जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये कांद्याचे दर टिकून असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडे गेल्या 3-4 दिवसापासूनच नांदेडचा कांदा बाजारात उतरवला जाणार आहेत अशी चर्चा सुरू झाल्या असल्याचं शेतकऱ्यांमध्ये संभ्रमामध्ये आहे. त्यामुळे हंगामी काळामध्ये भाव पुन्हा पडणार की काय अशी भीती शेतकऱ्यांमध्ये सातवत आहे. शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं अनुदान रखडले, 2 वर्षापासून प्रतीक्षा, कृषीसोबतच महिला बाल कल्याण विभागही अपेक्षित. PM पोर्टलवर चुकीचा क्रमांक नमूद केला, आता दुरुस्त करता येणार. जिल्ह्यातील 1321 शेतकऱ्यांना बदलावा लागणार नंबर. तर शेतकऱ्यांसाठी थोडी दिलासादायक बातमी येत आहे. बुलढाणा तालुक्यातील PM किसान योजनेसाठी पोर्टलवर संकेतस्थळ नजर चुकीने चुकीचा मोबाईल क्रमांक नमूद करणाऱ्या शेतकरी लाभासाठी आता कृषी विभागाची सुखद वार्ता आहे. या लाभार्थ्यांना आता 31 ऑगस्टपर्यंत संकेतस्थळावर चुकीचा मोबाईल क्रमांक दुरुस्त करता येणार आहेत. जिल्ह्यातील 1321 शेतकऱ्यांना मोबाईल क्रमांक बदलावा लागणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा आणि मुदतही मिळणार आहे. कांदा.